नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताची लाईव्ह अपडेट आहे. 2000 रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. सर्वात पहिले आपण आपल्या चॅनलवर अपडेट देत आहोत, त्यामुळे आताच आपल्या चॅनलला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं, चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला खालील दिलेल्या लाल बटनावर ओके करून सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील 1 कोटी शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांना योजनेचा चौथा हप्ता मिळवण्यास सुरुवात झाली आहे. 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. आणि आता शेतकरी मित्रांनो, हे 2000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत का, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा झाली याची माहिती संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यांचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबत माहिती दिली आहे. केंद्रातील सरकारने PM किसान सन्मान निधी योजना सुरू केली आणि ही योजना 2019मध्ये सुरू करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत देशातील 9 ते 10 कोटी शेतकऱ्यांना लाभ दिला जात आहे. यासाठी पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. 2000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण केले जाते. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 17 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. 17वा हप्ता हा 18 जून 2024ला वाराणसी येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता आणि या योजनेच्या पुढील हप्त्यांची शेतकऱ्यांना आतुरता लागली आहे. केंद्रातील या लोकप्रिय योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शिंदे सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आणि राज्यातील ही योजना PM किसान सारखीच आहे. राज्यांचे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळत आहेत आणि हे 6000 रुपये 2000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे वितरित केला जातो. आतापर्यंत या योजनेचे एकूण 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजेच की 6000 रुपये जमा करण्यात आले आहेत. आता शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरीचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांना सोबतच दिला गेला होता. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचे मागील हप्ता मिळून जवळपास 5 ते 6 महिन्यांचा काळ पूर्ण झाला आहे. यामुळे चौथ्या हप्त्यांची शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा झाले आहेत. राज्यांचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या योजनेचा हप्ता आज अर्थातच म्हणजेच की 21 ऑगस्ट 2024ला पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आज दुपारी दिली होती. राज्यातील सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत आहे, म्हणजेच की चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जात आहे. आणि आता शेतकरी मित्रांनो, या योजनेचे 2000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले तर शेतकरी मित्रांनो, मागील हप्ते म्हणजेच की मागील 4000 रुपये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये देखील जमा करण्यात आले.
आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हप्ता आला नसेल तर कधी येणार? काही शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आताच काही मिनिटांपूर्वी आणि आता देखील हप्ते जमा होत आहेत, 2000 रुपये जमा होत आहेत. आणि राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजेच की तुम्हाला 2000 रुपये आले नसतील तर उद्या सकाळी तुमच्या अकाउंटमध्ये 2000 रुपये जमा होतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हप्ता मिळाला की नाही तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.